नमस्कार, Satyavan Namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहेत माझ्या माहेरमध्ये सवासण्या होत्या मम्मीच्या म्हणून, आणि सवासण्याला गेल्या मरीमाईचं ही मंदिर आहे. तर इथं नैवेद्य दाखवायला आलेलो आहे आम्ही. आणि अंकल, पप्पा, मामी, मम्मी, काकी, मी, ह्यांनी गोट्या, इराज सगळे आलेलो आहे आम्ही. नैवेद्य दाखवायचा चालू आहे मम्मीचा आणि काकीचा. तर मरीमाई लक्ष्मीचं ही मंदिर आहे, देवी बघा दोन्ही. आणि आता नैवेद्यही दाखवून झालेला आहे मम्मीचाही. आणि ही गाडगे आहे ते मरीमाईचं लक्ष्मीचं ते जत्रा असते त्यावेळेस ही चौक भरताना ते गाडगे लागतं, ते त्यांनी चौकी भरतात, सगळं करतात. ते नैवेद्यही दाखवला मम्मीनं आणि मग काकीनं. आता आता आम्ही जाणार आहे पुढं. केळ, लिंबू काय काय ठेवून, लिंबाचं डहाळं ठेवून देवीला फुलाचे हारही घालून झालेला आहे. तर मी पण आता हळदी कुंकू लावून पाया पडत आहे. तर या लक्ष्मीची यात्रा खूप मोठी असती आणि बकरी ही कापतात इथं या लक्ष्मीला. आषाढी एकादशीच्या आधीच असते ही जत्रा. तर हे असं एवढं छोटंसं देवळ आहे. शिखर मोठं आहे पण खाली बारकी देवळ आहे. ही देवीचे वस्त्र हे आहे, तिथं आरसा हे आहेत आणि देवळ भारी आहे आतनं तसं. हे कळसोने हे आहेत, सगळं ठेवलेलं आहे देवीचं.
जोरात ना.
तर कापूर ही लावलेला आहे. आता सगळं झालेलं आहे पूजा इथली. आता हे साईडला देव आहे ते देवळाच्या कडाने ते करायला लागले आहे. त्याला नैवेद्यही दाखवायचा चालू आहे मम्मीचा. आता सगळं करून फेरी मारून देवळाला आलेलं आहे. तर शिखर बघा किती मोठं आहे. आणि ही कडेला बाजूला असं रान ही आहे सगळं. एवढं मोठं अंगण आहे, एवढ्या मोठ्या अंगणात यात्रा मोठी असते भरते. तर बहुत जागा बरीच आहे पुढं, तिथं सगळीकडं यात्रा भरते. नैवेद्य दाखवून आता आम्ही चाललेलो आहे दुसरीकडे, देवाला जायचं आहे. हे पण पुढं देव आहे देवीच्या समोरच, मंदिराच्या समोरच आहे हे देव. तर ह्या देवाला बकरी ही कापतात, परत ते गाव जेवण ही ठेवते, ते गावाला सगळ्या जेवायला बोलवते ते. आणि इथं देवाच्या मंदिराच्या पाठीमागचा ही देव आहे. काकी नैवेद्य दाखवून यायला लागले.
तर आता झालेला आहे देवदेव करून. इथं पुढं पण दाखवलं आहे नैवेद्य. तर हिरवगार झालेला आहे बघा. पाऊस पडला होता आणि 2 दिवस आधी सारखा पाऊसच येत होता आणि हिरवगार झालंय सगळं, छान वाटतंय. आणि यात्रा पण असे हिरवं असल्यावरच यात्रा असते. पाऊस चालू असतोय यात्रेच्या वेळेस. भैया पण आलेला आहे, भैया पण होता इथंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.